कार्यालयाचं उद्घाटन आपण इकडे केलेलं आहे. 2 दिवसापूर्वी या पारकर साहेब या. 2 दिवसापूर्वी जी प्रचाराची सुरुवात झाली शिवसेनेच्या माध्यमातून आणि मग शहर विकास आघाडीमध्ये आम्ही येण्याचा निर्णय घेतला. मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो, आम्ही आलो आणि आम्ही पुढच्या कार्यक्रमाला निघून गेलो, पण तुमचं काम हे 24 तास इथे चालू राहिलं पाहिजे. ते चालू असेल त्याबद्दल दुमत नाही. मी संदेशजीच्या तोंडावर नाही किंवा आपल्या सगळ्यांना काय चांगलं वाटेल म्हणून असं म्हणत नाही, पण आज आपण कणकवली शहरामध्ये शहर विकास आघाडी म्हणून आपण पुढे आहोत एवढं मात्र तुम्हाला मी खात्रीलायक सांगतो. पण हे सांगत असताना तुम्ही कुठेही गाफील राहू नका. आपण शून्यातूनच सुरुवात करायची आहे, लक्षात ठेवा. मलाही तेव्हा अनेक लोक सांगायचे, अरे तू जिंकणारच नाही. मी बोललो मी शून्यातूनच सुरुवात करणार, म्हणून तुम्ही कुठेही गाफील राहू नका. कुठेही कोण तुम्हाला डोक्यावर चढवत असेल तर त्याला निवडणुकीनंतर बोलवा 3 तारखेला. आता जेवढं चढवायचं तेवढं चढवू, पण येणाऱ्या 2 तारखेपर्यंत डोळ्यात तेल टाकून आपल्याला सगळ्यांना प्रचार करावा लागेल. कुठे काय कमी पडत असेल, आपण आमचे हे सगळे नेते मंडळी आहेत, आम्ही स्वतः तुमच्याबरोबर दर 1 किंवा 2 दिवसांनी मी कणकवलीमध्ये आहेच, कुठल्या ना कुठल्या कारणासाठी, कुठल्या ना कुठल्या रॅलीसाठी असेल, कुठल्या ना कुठल्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी असेल. तुम्ही कुठेही डगमगू नका. वातावरण आपलं चांगलं आहे आणि ते अजून चांगलं होईल एवढं मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो. तुम्ही फक्त फक्त आणि फक्त निवडणुकीसाठी जे काय करता येईल आपल्या वॉर्डमध्ये आपल्या मतदारांना आपल्याकडे वळवण्यासाठी ते सगळं काय करा. समोरून तुम्हाला डिवचण्यात येईल, तुम्ही काहीतरी चूक कराल असं तुमच्याकडून काहीतरी घडवण्यासाठी प्रयत्न होईल, तुम्ही कुठेही त्या चक्रव्यूहमध्ये अडकू नका एवढं तुम्हाला या निमित्ताने सांगतो. लाईट जरी गेली असेल तर 3 तारखेला लाईट आपलीच येणार, लक्षात ठेवा. सगळा झगमगाट आपला असणार, फटाके आपले, गुलाल आपला, आपला आता तो डायलॉगच झालाय. म्हणून तुम्ही काही कुठेही न डगमगता येणाऱ्या 2 तारखेपर्यंत शहर विकास आघाडी आम्ही उमेदवार म्हणून तुम्ही स्वतः, संदेशजी तर आहेच, ते दिवस रात्र प्रयत्न करतायत, त्यांचे सहकारी प्रयत्न करतायत, आपल्या सगळ्यांचे सहकारी प्रयत्न करतायत, कुटुंबातली लोकं करतायत. हे शहर आपलं कुटुंब आहे, लक्षात ठेवा. या शहराला चांगले दिवस आणण्यासाठी आपल्याला वाटेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल, पण येणार ह्या 3 तारखेला शहर विकास आघाडीचेच उमेदवार सगळे निवडून येणार एवढं तुम्हाला मी खात्रीलायक सांगतो. मेहनत आपण सगळे करूया. जिल्ह्यामध्ये पण चांगलं वातावरण आहे, या चांगल्या वातावरणामध्ये आपले सगळे उमेदवार निवडून यावे. फक्त शुभेच्छा देण्यासाठी जास्त वेळ आपला घेणार नाही. मनापासून आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. संदेश.
श्री लोकप्रिय आमदार आमदार निलेशजी राणे, सन्माननीय माजी आमदार राजनजी तेली, आमचे जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष आणि शिवसेनेचे नेते सतीश सावंत, सन्माननीय अरुण पेडकर, प्रथमेश सावंत, काँग्रेसचे प्रदीप मांजरेकर, आमचे सहकारी उपनेते संजयजी आगरे, नागेश मोरे, सर्व उपस्थित उमेदवार, सर्व प्रमुख कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी, निवडणूकचे जवळजवळ काही दिवसच शिल्लक राहिलेले आहेत आणि या सगळ्या काही दिवसांमध्ये आपल्याला प्रत्येक मतदारापर्यंत त्या ठिकाणी पोहोचायचं आहे आणि आपलं जे विजन आहे, कशा पद्धतीनं आपण या शहराची विकासाकडे वाटचाल करणार आहोत याबाबतची भूमिका जनतेला त्या ठिकाणी मांडली पाहिजे आणि त्याचबरोबर एक विश्वास जनतेला दिला पाहिजे की येणाऱ्या सत्तेच्या माध्यमातून 5 वर्षामध्ये आपण या शहराचा कशा पद्धतीनं विकास करू शकतो याबाबतची सुद्धा एक विकासाची ब्ल्यू प्रिंट ही जनतेच्या समोर आम्ही ठेवणार आहोत. खरं तर निलेशजींचं पाठबळ आम्हाला मिळालेलं आहे आणि ज्या पद्धतीनं एक उत्साह आणि एक ऊर्जा या कणकवली शहरामध्ये एक संचारलेली आहे आणि म्हणून एक जनतेचं जे वादळ आहे ते वादळ नक्कीच एक नवा इतिहास या शहरामध्ये घडवेल. येणाऱ्या 3 तारखेला विजयाचा गुलाल आणि विजयाचे फटाके हे नक्कीच आम्ही त्या ठिकाणी फोडू आणि जनतेला एक आश्वासित करू इच्छितो की या शहरामध्ये जे हम करो सो कायदा अशा प्रकारची जी प्रवृत्ती बळावलेली आहे, एक भ्रष्ट टोळी या शहरामध्ये जी कार्यरत आहे आणि म्हणून एक भयमुक्त वातावरणामध्ये आणि भ्रष्टाचार मुक्त वातावरण अशा पद्धतीचं वातावरण आपल्याला कणकवलीमध्ये येत्या 5 वर्षामध्ये निर्माण करायचं आहे आणि म्हणून तशा पद्धतीने आपण वाटचाल करूया. मी सगळ्या कार्यकर्त्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो की कारण आपण जी मेहनत, जी तळमळ आपण या निवडणुकीच्या निमित्तानं दाखवलेली आहे आणि अनेक कार्यकर्ते जसे एखादं आपल्याला जंगलामध्ये गेल्यानंतर आपण जशी शिकार करतो त्यावेळी चारी बाजूने घेरतो आणि मग त्या शिकार म्हणजे पारद होते, तशा पद्धतीनं आपल्याला या सत्ताधाऱ्यांची पारद या 3 तारीखला या शहरामध्ये करायची आहे आणि ती जनतेच्या विश्वासावर, प्रेमावर आणि आशीर्वादावर त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. म्हणून परत एकदा निलेशजी राणेंना मनापासून धन्यवाद देतो, आपल्या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि आज या कार्यालयाचं इथून उद्घाटन झालं आणि इथं जे उमेदवार आहेत, शीतल मांजरेकर असतील, आपल्या दीपिका असतील, आपल्या निगरे जोगळे असतील, या सगळ्या उमेदवारांना पूर्ण बहुमताने आपण सगळ्यांनी निवडून द्यावं अशा प्रकारचं आव्हानही जनतेला करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.